श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, व्हिडिओ पाहून समजलेच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. लवकरच 26 ऑगस्टला आपला कृष्ण जन्माष्टमीचा सण आहे. सर्वांचा लाडका गोपाळ काला आपण करणार आहोत. 26 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी आहे. या संदर्भातच मी छोटासा व्हिडिओ तयार करणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण माहिती तुमच्यासाठी आहे, नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 26 ऑगस्ट कृष्ण जन्माष्टमी. घरी आपल्याला ह्या 7 वस्तू घेऊन यायच्या आहेत. यामुळे तुम्हाला आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागणार नाही. तुमच्या सर्व आर्थिक समस्या नष्ट होतील. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्णावतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वीतलावर जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असतानाची होती. हा दिवस म्हणजे कृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, काही जण श्रीकृष्ण जयंती आदी नावाने ओळखले जाते. जन्माष्टमी या दिवशी भगवान कृष्णांचे तत्व वातावरणात नेहमीप्रमाणे हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप जरूर करा. तसेच श्रीकृष्णाची अन्य उपासना भावपूर्ण श्रद्धेने केल्यास श्रीकृष्णांचा आशीर्वाद अधिक प्रमाणात तुम्हाला मिळतो. तसेच मित्रांनो, या दिवशी दिवसभराचा उपवास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णांचा जन्म साजरा करतात. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दहीकाल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. श्रीकृष्णांच्या जन्माची वेळ रात्री 12 वाजता असल्यामुळे त्यापूर्वी पूजनाची सिद्धता करून ठेवावी. रात्री 12 वाजता शक्य असल्यास श्रीकृष्ण जन्माचा पाळणा गीत लावावा. पंचोपचार पूजन. ज्यांना श्रीकृष्णाची षोडोपचारांची पूजा करणे शक्य नाही त्यांनी पंचोपचार पूजा करावी. पूजन करताना सपरिवार श्रीकृष्णाय नमः हा नाममंत्र म्हणत एक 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 उपचार श्रीकृष्णाला अर्पण करावा. श्रीकृष्णाला दही पोहे आणि लोणी यांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर श्रीकृष्णांची आरती करावी. पंचोपचार पूजा याच्यामध्ये गंध, हळद, कुंकू, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या क्रमाने पूजा करणे केले जाते. जे लोक काही कारणास्तव श्रीकृष्णांची प्रत्यक्ष पूजा करू शकत नाहीत त्यांनी श्रीकृष्णाची मानसपूजा करावी. मानसपूजा म्हणजे काय? याचा अर्थ प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसल्यास पूजनाचे सर्व उपचार मानसरित्या मनाने श्रीकृष्णाला अर्पण करणे. पूजन झाल्यानंतर काही वेळ श्रीकृष्णाचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप जरूर करावा. श्रीकृष्णाने श्री भगवद्गीतेमध्ये दिलेल्या न मे भक्त प्रणश्यती म्हणजेच माझ्या भक्तांचा नाश होत नाही या वचनाचे स्मरण करून आपल्यामध्ये अर्जुनाप्रमाणे निस्सीम भक्ती निर्माण व्हावी यासाठी श्रीकृष्णाला मनोभावे प्रार्थना नक्की करावी. आपल्या गोपाळकृष्णाला आवडणारे विविध खाद्यपदार्थ, दही, दूध, लोणी हे सगळं एकत्रित कालवणे म्हणजेच काला होय. श्रीकृष्णाने वज्रमंडळात गायी चारताना स्वतःची आणि सवंगड्यांच्या शिदोऱ्या एकत्र करून खाद्यपदार्थांचा काला केला अन सर्वांसह ग्रहण केला. या कथेला अनुसरून पुढे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा पडली. ईश्वराची अनेक प्रकृतींद्वारे अनंत प्रकटीकरणे रूपे आहेत. अनेक तत्वांमध्ये एकत्वाच्या अनुभूतींद्वारा जी आनंदप्राप्ती होते तो म्हणजे गोपाळकालाचा प्रसाद. त्याची गोडी अवर्णनीय असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट सर्व कृष्ण भक्तांकडून केली जाते. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास ठेवून रात्री 12 वाजता बाळकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णाला वेगवेगळी फळं, दही, पोहे, सुंठ असे काही पदार्थ अर्पण केले जातात. यानंतर प्रसाद भक्तांमध्ये वाटला जातो. जन्माष्टमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी येत्या 26 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. अशातच यंदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीवेळी पुढील काही 7 वस्तू घरी आणल्यानंतर तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल, लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल, तसेच घरात धनाची कधीही कमी भासणार नाही, आर्थिक समस्या दूर होतील. तर कोणत्या आहेत त्या वस्तू ते आणून घेऊया, या ते जाणून घेऊया. यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे शंख. हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. मंदिरात शंख वाजवण्याची परंपराही आहे आणि श्रीकृष्णांना शंख आवडतं हे तुम्हाला माहीतच असेल. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा दूर जाते. घरात शंखनाद केल्याने सुखशांती येते. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख घरी आणू शकता. दुसरी गोष्ट आहे तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराट राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होतात. खरं तर दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे, पण जन्माष्टमी वेळी घरी तुळशीचे रोप असल्यास नसल्यास नक्की घेऊन या आणि रोप असेल तर त्याच्यात दिवा नक्की लावा. तिसरी गोष्ट आहे बासरी. भगवान श्रीकृष्णांना बासरी अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णांचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते. घरात बासरी असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरात तुम्ही बासरी आणल्यास घरात तुमची अडलेली सगळी कामे पूर्ण होऊन जातील.
पुढची गोष्ट आहे मोराचे पंख. श्रीकृष्णाच्या शृंगारवेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते. खास करून कृष्णांच्या डोक्यावर मोराचा पंखही नेहमीच लावलेला दिसतो. घरात मोराचे पंख असल्यास सुखसमृद्धी येते. याशिवाय श्रीकृष्णांना मोरपंख अत्यंत प्रिय आहे. मोरपंख घरात लावल्याने आपल्या वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी येते. तसेच पती पत्नीमध्ये भांडण होत असल्यास बेडरूममध्ये मोरपंख लावावे. तसेच घरात आर्थिक समस्या असेल तर दक्षिणेकडील भिंतीवर मोरपंख नक्की लावावे आणि त्याला दररोज अगरबत्ती ओवाळावी. यामुळे आर्थिक समस्या या दूर होतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीवेळी मोराचं पंख नक्की घरी आणा. गाय आणि वासराची मूर्ती. श्रीकृष्णाला गाय आणि वासरू अत्यंत प्रिय आहे हे तुम्हाला माहीतच असेल. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण यदुवंशी असल्याने ते गायीचे पालन करून त्यांची सेवा करायचे. घरात गाय आणि वासराची मूर्ती ठेवल्यास सुखसमृद्धी वाढेल. गाय व वासरूंची मूर्ती घरी नक्की आणा आणि आपल्या देवघरात स्थापन करा आणि आपल्या देवघरात त्याचे यथासांग पूजा करा. खडीसाखर आणि दही. खडीसाखर आणि दही भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी खडीसाखर आणि दह्याचा नैवेद्य श्रीकृष्णाला नक्की दाखवू शकता. असे केल्याने घरात आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. तसेच यामुळे भगवान श्रीकृष्ण यांची कृपादृष्टी आपल्या घरावर कायम राहील. पुढची गोष्ट आहे मित्रांनो, बाळकृष्णांची मूर्ती. ज्या प्रत्येकाच्या घरात तर असतेच, पण ज्यांच्या नाही त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांची मूर्ती घरी नक्की आणा. यानंतर बाळकृष्णांची पूजा केल्याने घरात सुखशांती नेहमीच टिकून राहील. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांची पूजा करतेवेळी झोपाळा देखील सजवला जातो. यानंतर बाळकृष्णांना त्यावर ठेवून पूजा केली जाते. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता, खूप महत्त्वाचा होता, तुम्ही पण करा. गोपाळकाला सर्वांना सुखसमृद्धी भरभराट देवो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.